नमस्कार मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे कमेंट येत होते की लाईटचा जो पोल आहे तो विहिरीपासून किंवा बोरवेलपासून किती लांब असायला पाहिजे, एक किलोमीटर पाहिजे, अर्धा किलोमीटर पाहिजे का किती मीटर तो त्या ठिकाणी विहिरीपासून किंवा बोरवेलपासून हा लांब असायला पाहिजे. जर सोलरचा फॉर्म भरायचा असेल किंवा सोलरचा फॉर्म हा यशस्वीरित्या भरून त्या ठिकाणी इन्स्टॉलेशन देखील तुमचं करायचं असेल तर किती लांब पाहिजे. किंवा काही ठिकाणी काय होतंय की सोलर असतं खाली आणि त्याच्यावरूनच लाईट गेलेली असते किंवा त्या ठिकाणी विहिरीवर त्या सोलरची देखील मोटर असते आणि लाईटवरील देखील मोटर एकाच विहिरीवर असते, मग त्या ठिकाणी का चालतो आणि मग आम्हालाच फॉर्म भरायचा आहे त्यावेळेस असा नियम का, असे भरपूर सारे शेतकरी हे आपल्याला कमेंटमध्ये विचारत होते. तर त्याविषयी बघूयात आज आपण माहिती की जर तुमचं जर लाईटचं कनेक्शन पूर्वीचं असेल तर तुम्हाला सोलर भेटेल का, आणि जर भेटणार असेल तर तो फॉर्म कसा भरायचा, कोणती आहे ती नवीन वेबसाईट किंवा त्या वेबसाईट कोणती आहे की त्यावर आपण लाईटचं कनेक्शन असेल तरी देखील फॉर्म हे भरू शकतो. पूर्णपणे माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम आपण बघूयात की लाईटचं कनेक्शन हे किती लांब असलं पाहिजे. तर पहिल्या जी आरमध्ये दिलेलं होतं की जर विहीर विहिरीवर कनेक्शन असेल किंवा लाईट त्या ठिकाणी पोल वगैरे असतील किंवा तारा असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी सोलरचा फॉर्म हा भरता येत नाही. परंतु भरपूर ठिकाणी हे त्या ठिकाणी आपल्याला सोलर बसवलेले दिसत आहेत. मग ते कसं काय जमले याविषयी भरपूर सारे शेतकरी विचारत होते. तर आता काय मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही सुरू झालेली आहे, म्हणजेच जो ज्या शेतकऱ्याला त्याची गरज आहे त्या शेतकऱ्याला हे सोलर पंप भेटणार आहे. आणि आता ते भेटणार असल्या कारणामुळे मुख्यमंत्री त्यांच्या एका मुलाखतीमध्ये म्हणले की शेतकऱ्यांना रात्री सिंचनाचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही ही योजना अंमलात आणलेली आहे. म्हणजे शेतकरी आता त्यांच्याकडे पहिलं light connection होतं, लाईटवरच ते पण भिजवत होते किंवा ते सिंचन करत होते, परंतु ते आता रात्री अपरात्री शेतात जाऊ नयेत म्हणून त्या ठिकाणी ही योजना अंमलात आणलेली आहे. मग लाईटचा पूर्णपणे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठीच ही योजना आणलेली आहे. त्यामुळे हा तर प्रॉब्लेम त्या ठिकाणी उद्भवू शकत नाही किंवा तुमच्याकडे जर काही लाईटचं कनेक्शन असेल किंवा त्या ठिकाणी पोल असतील किंवा आसपास पोल असतील तर तुमचा फॉर्म त्या ठिकाणी बाद होऊ शकत नाही. तुम्ही देखील नवीन फॉर्म भरू इच्छित असाल किंवा तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरा आणि तुमचं सोलर हे त्या ठिकाणी मंजूर करून घ्या आणि इन्स्टॉल करून घ्या, कारण या कारणामुळे तुमचा सोलरचा फॉर्म कोणीही बाद करू शकणार नाहीये. जर कोणी बाद करत असेल किंवा कोणी काही बनत असेल तर तुम्ही त्यांना अशी काही माहिती दिलेली आपण समजून सांगा किंवा आमचा लाईटचा जो काही रात्रीचा सिंचनाचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होण्यासाठी सोलर आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला जर सोलर नवीन आलं तर लाईटचं कनेक्शनची गरज लागणार नाही, त्यामुळे तुम्ही आमचा फॉर्म बाद करू नका आणि आम्हाला त्याचा त्या ठिकाणी लाभ मिळू द्या. तर अशा प्रकारची ही माहिती होती. जर तुम्हाला काही आणखी कमेंट येत असतील खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा, प्रश्न असतील तर, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, कारण नवीन काही व्हिडिओ आला की तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.